मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉग मध्ये. तर आजचा आपला ब्लॉग होणार आहे आपल्या मामाच्या घरी, कारण की म्हणजे मामाच्या कॉलनीमध्ये, म्हणजे मामाच्या कॉलनीत राहतो त्या त्या कॉलनीमध्ये जिथं गणपती बसवलेला आहे ना, त्यांची सत्यनारायणची पूजा होते नाही का. म्हणजे जेवण आहे बघू शकता कॉलनीमध्ये नाही का गणपती बसवलं ठेवतात, तर ते आहे. तर मी आलोय नाही का, तर आपला विनायक भाऊ नाही का, विनायक भाऊ मस्त मसाले बिसाले सोडतोय. तर मी थोडंसं लाजत होतो ब्लॉग काढायला, पण पोरं म्हणले घे काढून पटापट पटापट. तर आता मी काढून राहिलो व्हिडिओ. तर काय काय शॉर्ट घेतले पहिलेच, तर आता नाही का इंट्रो घेतला पहिले. हे बघा इथं मस्त कांदा बिंदा कटबीट करून चालू आहे विषय खोल. हे बघा इकडं. तर मित्रांनो बघू शकता इथं मस्त आहे ना भाजी कटिंग चालू आहे. तर आपल्याला अजून म्हणजे मला अजून माहिती नाही काय आहे, भंडाऱ्याला, तर बघू काय आहे.
भैया वो मेरे हिसाब पे करके फिर तुम्हारे को दिखाता तुम्हारे।
तर मित्रांनो बघू शकता मस्त पूजा इथे झालेली आहे. तर आपण मस्त आता दर्शन घेऊ. आणि हा बघा हा मुलगा आपल्याला शिव प्रसाद पण देतोय. तर आपण पहिले दर्शन घेऊ आणि त्यानंतर प्रसाद पण घेऊ. तर चला मित्रांनो, आता दर्शन झालेलं आहे आणि आपल्याला शिव प्रसाद देतोय बघू शकता. तर हे बघा शिवने दिलंय. तर शिरा पण मस्त बनवलाय बघा. ओके. तर मित्रांनो एवढं मोठं नियोजन करायचं म्हणजे सोपा विषय नाही. तरी सगळं नियोजन केलेलं आहे माझ्या मामाने. मित्रांनो बघू शकता म्हणजे नियोजन म्हणजे एवढं कडक ना जेवणाचं नियोजन. मला तर इतकं जेवण आवडलं होतं, मी मामाला म्हणलो तू खरंच मस्त नियोजन केलं आहे. आणि त्यानंतर कुणी मदत केली असेल तर आपला आबी काम कर, तो पण एकदम म्हणजे हे दोघं इतके मस्त काम करतात ना, हे एवढं काही झालं नाही या दोघांमुळेच झालं आहे. माझा मामा आणि आबी कामकर हे दोघं खरंच म्हणजे खरंच भारी माणसं आहे. मित्रांनो मंडळ चालवणं सोपं नाही, कारण की मी पण मंडळ चालवलेलं आहे, मला माहिती आहे मंडळ चालवायला किती काय लागतं. हे दोघांनी खरंच म्हणजे खरंच खूप मस्त नियोजन केलं. कसं वाईट वाटलं दिसतं. तर मित्रांनो इथं टमाटर बिमाटर कट करून झालेलं आहे. आता आपला विनायक भाऊ आणि कृष्णा भाऊ मसाल्याचे पुढे फोड राहिले बघू शकता. आणि हे बघा इथं टमाटर बिमाटर कट करून झालंय. इकडं मामा पण आहे, इकडं भैया शेठ चालू आहे नियोजन. इकडं मामा आहे बघू शकता, इकडं बालू मामा, इकडं राहुल मामा. तर मित्रांनो बघू शकता आता सर्व मिक्स करू राहिले नाही का, मसाला बेसाला कढीपत्ता वगैरे सर्व टाकू राहिले, सर्व कढईत मिक्स होणार आहे आता. हे बघा आता नाही का टमाटर पण आणलंय, टमाटर पण टाकलंय. किती वेळ रेडी होईल काय माहिती आता. कृष्णा शेठ तुम्हाला काही बोलायचंय का? बोला ना थोडंफार. सगळं मिक्स करू राहिले बघा आता कसं दिसतंय मस्त ना. ब्लॉग एक आपली आठवण म्हणून राहते नाही का. होय भारी दिसतंय.
कुठे कुठे जाणार? तिकडे एक मंदिर आहे. नाही नाही, मीठ मीठ ओके का बघा.
मला पण दे.
ए अनिल भाऊ धर, टेस्ट घे, टेस्ट घे, टेस्ट घे.
दे मला पण. तर मित्रांनो बघू शकता आपण टेस्ट घेऊ राहिलोय आणि आपण विनायक भाऊला टेस्ट विचारणार आहे.
ए, झाले का मग?
अय टेस्ट सांग विनय, विनय टेस्ट सांग.
करते काय भाऊ, यावाच लागते. उत्कर्ष तरुण मित्र मंडळ यावाच लागत आहे. टेस्ट एक नंबर, एक नंबर क्वालिटी.
तुझ्या तू सांग. भारी नाही?
अरे चांगलंय.
कृष्णा कस काय?
क्वालिटी.
खरंच काय? तर मित्रांनो बघू शकता <clears throat> तुम्ही बघितलंय स्वयंपाकाचा कार्यक्रम चालू आहे. साऊंड मुळे काय माझा एवढा आवाज नाही यायचा, तरी पण बघू चला कंटिन्यू करा पुढे काय होतंय आता. तर मित्रांनो सगळं आता बनवून रेडी झालेलं आहे. इथं बघू शकता भैया शेठ झाडून घेऊन राहिले. भैया शेठ इतके कष्ट करतात मंडळासाठी, तुम्हाला काय सांगू, कष्ट म्हणजे खूप कष्ट करतात. भैया शेठ पुढे जाऊन ब्लॉग बघणार 1-2 वर्षांनी. भैया शेठ बोलताना आपण काय किती मंडळासाठी किती काय काम केलेलं आहे. तर बघा आता इथं 3 भगुले रेडी आहेत, तुम्हाला भगुले पण खोलून दाखवतो. चला. तर मित्रांनो तुम्ही बघितलंय आपण मागच्या ह्याच्यात तुम्ही बघितलं की स्वयंपाक चालू होता, तुम्हाला व्हिडिओ दाखवले. आता सर्व काही रेडी झालेलं आहे, तर रेडी झालं तुम्हाला दाखवतो आणि मी जेवण करताना पण दाखवतो. एकदम मस्त, इतकं मस्त वास सुटलाय सांबारचा. मला असं वाटलं होतं तिथंच पिऊन घेऊ आपण. आता काय देवाला आधी प्रसाद दाखवायचा आहे, त्याच्यानंतर आपण जेवण करू. चला आधी शिरा दाखवतो. हे बघा शिरा.
देवा रे देवा देवा.
आता शिरा बघितला तुम्ही, शिरा पण आवडला असेल तुम्हाला, शिरा एक नंबर आहे. तर खाल्ला नाही अजून मी, पण दिसण्यावरच वाटतंय किती भारी आहे. तर आता भात बघू चला. हे बघा भात पण मस्त आहे. तर आता भात पण बघितलाय, शिरा पण बघितलाय. चला आता सांबर बघू. सगळ्यात मस्त झालंय तर सांबर. सांबर प्यायला. तर मित्रांनो आता आपण छोटीशी एक आरती करू, त्यानंतर मंडळाची आरती. तर मित्रांनो बघू शकता गणपती किती मस्त आहे आणि इकडे पूजा पण झालेली आहे. ही पूजा तर बघितली तुम्ही. आता मस्त नाही का सर्व काही बनलंय. इकडे विनू आणि अजिंक्य भाई आलाय. आपला अजिंक्य भाई बघा कसा लाजतोय, त्याला पहिल्या ब्लॉग मध्ये दाखवलेलं आहे मी.
आणि इकडे रांगोळी पण बघा किती मस्त काढली, भारी आहे ना? आवडली का रांगोळी? उत्कर्ष मित्रमंडळ म्हणजे मंडळाचं नाव आहे उत्कर्ष मित्रमंडळ. घेतला मी. तर इकडे बघा मामा केक खातोय, म्हणजे प्रसाद. आरतीवर आरती झाली ना तर प्रसाद आहे. मला रांगोळी लय आवडली मित्रांनो, कशी मस्त आहे ना? मला खूप आवडली, खरंच आवडली, खरंच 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 आवडली, खरंच खरंच आवडली. हे बघा कशी केक खात खात आली. येतो बघा भैया बघा.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, शेंदुराची, कंठी सते हार.
आपल्या विनंतीला मान देऊन आपले चारही नगरसेवक आपल्याकडे आरतीसाठी आणि प्रसादासाठी आले, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. तर ते आल्याबद्दल एक आपले चिमुकले सगळे गणपतीचे काम बघतात, तर त्यांनी त्यांच्यासाठी एक छोटासा नारळ आणि एक गुलाबाचं फूल देऊन सत्कार ठेवला आहे. तर तो सत्कार चारही नगरसेवकांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. निपाणे काका, तुम्ही त्यांचा सत्कार या. बरोबर ना, बोलायचं का? या रे पोर, मागे या. सोलर काका कुठे आहेत? या म्हणून भाऊ इकडे या. या या ना.
नारळ दे, नारळ दे.
हा, एक तर अजून या ना. कोण आहे? हो राजकर काका या.
हा.
राजकर काका या.
इकडे बघा. हमारे सुनील भाऊ राहिले.
नाही. ए या ना, पलीकडे जा ना. या काय काय पोरं या ना. अरे या.
तर मित्रांनो आरती वगैरे झालेली आहे, आता जेवणाचा कार्यक्रम आहे. तर मी पण जेवण करणार आहे. बघू शकता सर्व पब्लिक म्हणजे जेवढे कॉलनीतले मुलं आहेत त्यांचे मित्र वगैरे आलेले आहेत, कॉलनीतले लेडीज वगैरे पण बसणार आहे. तर आधी मुलं नाही का कॉलनीतले मुलं वाढणार आहेत, तर मी पण वाढतोय एक पंगत. आणि मला पण नाही का गावाकडे निघायचं ते डेऱ्याकडं 9-9:30ला, तर मी पण एक पंगत वाढून मी पण जेवून घेणार आहे. तर हे बघा अध्यक्ष काय म्हणतोय, तर
सर्वांनी जेवल्याशिवाय जाऊ नये.
म्हणतोय सर्वांनी जेवल्याशिवाय जाऊ नये, पण आपण ब्लॉग जो 2-3 दिवसांनी सोडणार आहे ते बघू. तर चला सर्व आलेले आहेत कॉलनीतले, गर्दी पण खूप झाली होती. जेवढे नगरचे नगरसेवक आहे ना, चार नगरसेवक आले होते, तुम्ही बघितलं, त्यांचा सत्कार केला ना, ते चारही पण नगरसेवक आहे. मी बोललो नाही, सांगितलं नाही, पण आता सांगतोय. तर चला.
तर मित्रांनो, बघू शकता जेवण चालू झालेले आहेत. पहिली पंगत बसलेली, आता दुसरी पंगत माझ्यामध्ये लेडीजची बसन आणि त्यानंतर बसणार आहे आपण, म्हणजे स्वतः मी. आणि टेस्ट पण सांगणार आहे. टेस्ट तर क्वालिटीची, त्याचा विषय नाही, म्हणजे चांगली झालेली टेस्ट नाही का, वासाने कळतंय. तरी पण खाऊन आपण सांगू, तरी पण थोडीशी मस्त झाली. खाऊन कसं जास्त कळन ना, त्याच्यामुळं ही पंगत झाल्यानंतर लेडीजची पंगत होईल आणि त्यानंतर आपण बघू पुढं काय होतंय. मग आपण जेवू आणि मग टेस्ट सांगू कशी काय. तर मित्रांनो, बघू शकता आपण जेवायला बसलोय. तुम्हाला म्हणलं होतं तिसऱ्या पंक्तीला आपण जेवायला बसणार आहे. तर जेवायला बसलोय आणि मी एकटाच बसलोय. एक नवीन मित्र झालाय, त्याला पण दाखवतो. आणि हे बघा, इकडे मंडळ आहे, इकडे पोर आहेत, समोर लेडीज बसले, त्यांना नाही दाखवू शकत. आणि हा आहे मित्र, तर तो पण जेवतोय, मी पण जेवतो. तर क्वालिटी सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला? मस्त ना? बघू शकता लहान लहान मुलं पण आपले ब्लॉग बघतायत. आणि जर का तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल कॉलनीतला आणि तुम्ही जर का कॉलनीतून बघत असाल तर आपल्या ब्लॉगला कॉलनीतल्या कॉलनीत शेअर करा, कारण की मला माझं चॅनल अजून कोणाला माहिती नाही. तर तुमच्याकडे नंबर असतानाच कॉलनीतले भरपूर जणांचे, तर शेअर करून टाका ब्लॉग. तर कलश बघा काय म्हणतो.
अरे, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पवन करणे ब्लॉगला.
धन्यवाद.